नमस्कार मित्रांनो, मी पराग आणि तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर pk parag creation. मित्रांनो, आज आपण achara beach येथील श्री रिसॉर्टला भेट देणार आहोत. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता त्यांचा बॅनर दिसत आहे. तर श्री रिसॉर्टला भेट दिल्यानंतर त्यांच्या रिसॉर्टची काय खासियत आहे, काय स्पेशालिटी आहे, त्यांचे रूम कसे आहेत ते आपण आज पाहणार आहोत. तर चला भेट देऊया श्री रिसॉर्टला.
मित्रांनो, आमचे व्हिडिओ बघण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची घंटी दाबा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
मित्रांनो, आता आपण बरोबर श्री रिसॉर्टच्या गेटच्या समोर उभे आहोत आणि आपल्याला इथूनच इकडचं नयनरम्य दृश्य असं दिसत आहे, जिकडे नारळी पोपळीच्या बागा आहेत, सुंदर अशी फुलझाडं आहेत आणि एका लाईनमध्ये सर्व माड आणि पोपळी दिसत आहेत. तर हा त्यांचा पहिला लुक आहे जो गेटवरूनच एकदम छान दिसतो. आपण गेटच्या बरोबर डाव्या बाजूला बघतो बघू शकतो की त्यांचा एक बॅनर लावलेला आहे, shree resort and tourism, Malvani जेवणाची चव आणि निवांत क्षण. तर आतमध्ये काय काय आहे, कसं आहे, रूम कसे आहेत ते आपण आता पाहूया. असा सुंदर असा रस्ता बनवलेला आहे आणि नारळी पोपळीच्या इकडे सुंदर अशा बागा दिसत आहेत. मन मोहून टाकणारं हे दृश्य आहे. चला तर त्यांच्या रिसॉर्टला भेट देऊया. तर मित्रांनो, आपण श्री रिसॉर्टच्या अगदी जवळच आलेलो आहोत. तत्पूर्वी आपण श्री रिसॉर्टचे जे मालक आहेत त्यांचं घर बघायचं आहे. अगदी तळ कोकणातील घरासारखे घर आपल्याला इकडे दिसत आहे. तर तळ कोकणात एक खासियत आहे की चार महिने जोरदार बाव पाऊस पडतो आणि त्या पावसात टिकण्यासाठी अशी कौलारू घर घरं आपल्याला तळ कोकणात पाहायला मिळतात. तर त्यांचं हे कौलारू घर आपल्याला माझ्या पाठीमागे दिसत आहे. एक मित्रांनो, श्री रिसॉर्टच्या अगदी बरोबर आतमध्ये आल्यावर उजव्या बाजूला आपल्याला हे टेंट पाहायला मिळत आहेत.
सुंदर अशा माडांच्या सावलीत हे टेंट आपल्याला फिक्स केलेले दिसत आहे. तर त्याची खासियत अशी आहे की तरुण मुलं, मुली आणि छोटी मुलं यांच्यासाठी एक ते खास आकर्षण आहे. आणि तुम्ही एकदम जवळून बघू शकता, हे टेंट अगदी मस्त आहेत. अगदी कमी रेटमध्ये तुम्हाला इकडे राहायस मिळतील. त्याचबरोबर इकडची स्पेशालिटी म्हणजे इकडे कॅम्प फायर आणि म्युझिक अवेलेबल आहेत. तर सुंदर अशी टेंटची मांडणी आपण इकडे बघतो आहे. तर मित्रांनो, श्री रिसॉर्टमधला आपण स्पेशल इव्हेंट पाहतोय, जिथे अबालवृद्ध आपला लपलेला सुप्त गुण इथे डान्सिंग, सिंगिंग, धमाल मस्ती, कराओकेच्या माध्यमातून आपण इकडे एन्जॉय करू शकतो. ही त्यांची एक स्पेशल खासियत आहे की त्यांनी हा एक प्लॅटफॉर्म आपल्याला इकडे बनवून दिलेला आहे. इथे आपण बघतोय की निसर्गाच्या सानिध्यात अगदी नारळाच्या बागांच्या सावलीत इकडे आपण भोजनाची पण व्यवस्था केलेली आहे. आपण इकडे बसून जेवण करू शकतो. त्यासाठी सुंदर अशी त्यांनी बैठक व्यवस्था केलेली आहे. मित्रांनो, श्री रिसॉर्ट यांनी सुंदर असे रूम अवेलेबल आपल्यासाठी केलेले आहेत. एस वन आहे उजव्या साईडला, एस टू आहे डाव्या साईडला, इकडे एस फोर आणि एस सिक्स इकडे दिसत आहे. मित्रांनो, आपल्यासमोर दिसत आहेत एस थ्री आणि एस फोर हे दोन रूम आहेत. ते स्पेशल नारळांच्या झावळ्यांपासून बनवलेले आहेत. ही त्यांची एक स्पेशालिटी आहे. एक वेगळेपण इकडे तुम्हाला पाहायला मिळेल. आणि श्री रिसॉर्टच्या बरोबर आपण समोर चाललो आहे, जिकडे सुंदर असा समुद्र किनारा आहे, achara बीच. श्री रिसॉर्टची आणखी एक स्पेशालिटी आहे, त्यांनी इकडे पाच हॅमॉक लावलेले आहेत, जिकडे लहान मुलं, अबालवृद्ध इकडे या झोपाळ्याची मजा लुटू शकतात. आणि ते अगदी बरोबर माडांच्या सावळीत आहेत, त्याच्यामुळे इकडे वातावरण एकदम थंड असतं आणि सर्वजण इकडे खूप मजा करतात. आणि फायनली आपण achara बीच येथे आलेलो आहोत.
समोर तुम्हाला achara लाईट हाऊस दिसत आहे, achara सी फेस, जिकडनं बोटी बंदरात येतात आणि समुद्रात जातात. achara सी फेसचा व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल तर आय बटनवरती क्लिक करा, जिकडे इन डिटेलमध्ये मी तुम्हाला शूटिंग करून ठेवलेलं आहे, तिकडे पाहू शकता. आणि हे achara बीच आहे, एकदम क्लीन achara बीच. तर नक्की या रिसॉर्टला भेट द्या. डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला सर्व लिंक टाकलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता, बुकिंग करू शकता.